से यॉर प्रयर्स, ईट यॉर वितामिन हे त्याचं ब्रीद वाक्य. तो एकदा रिंगच्या दिशेने चालायला लागला की गर्दीतलं प्रत्येक माणूस त्याचं नाव घसा ताणून जीव तोडून ओरडायला लागायचं. त्यानं रिंगमध्ये पाय टाकला की पब्लिकला वाटायचं की कुठला तरी वादळ येऊन ठेपलंय. सगळ्यांना तो पिळदार शरीरयष्टी दाखवत सुटायचा आणि त्याच्याशी दोन हात करायला आलेली मंडळी जे स्वतःही छोटे मोठे सुपरस्टार्स असायचे तिथेच गपगार व्हायचे. बरं, त्याच्याकडे नजर जायला फक्त त्याची शरीरयष्टीच नव्हे तर त्याचं वागणंही कारणीभूत असायचं. मग सामना सुरू झाला की समोरचा कुणीही असो, त्याला तो वाटेल तसं वाटेल तिथे उडवून लावायचा. कधी पाठीवर फेकून द्यायचा, कधी हाताच्या एका फटक्यात कोपऱ्यात ढकलून द्यायचा. जसं जसं तो अपोनंटला चिरडायला लागायचा, बघणारी लोक अजून चेकाळायची आणि हे सगळं बघून तो अजून खुनशी हसायचा. एकूण काय तर तो रिंगमधला राक्षस होता, पण खऱ्या आयुष्यात कित्येकांसाठी हिरो. तो कुणासाठी रिंगमध्ये लढायचा, कुणासाठी स्टाईल करत हायफाय मारायचा, तर कुणासाठी तो हरायचा, कुणासाठी जिंकायचा. आणि त्यांच्या या हिरोचं नाव होतं hulk hogan. ह्याच हल्क होगनने वयाच्या 71व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. काल हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला. तो निघून गेला आणि आपली डोंगरा एवढी कारकीर्द मागे सोडून गेला आणि तिच्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. WWEचा इतिहास उघडला की काही नावं कायमस्वरूपी सोन्याच्या अक्षरात कोरलेली राहतील आणि त्यातलं सगळ्यात प्रभावशाली नाव म्हणजे hulk hogan. Hulk होगनची पांढरट झालेली मिशी त्यांचा अनुभव आणि वय दाखवत असेल, पण तो जेव्हा रिंगमध्ये पाय ठेवतो तेव्हा त्याची फिटनेस आणि एनर्जी आजच्या नवख्या रेसलर्सनाही मागे टाकेल अशीच असायची. वय झालं, काळ बदलला, पण हल्क होगनचा जोश, त्याचा लुक आणि त्याच्या स्टेप्स अजूनही लोकांच्या मनात घर करून राहिल्या. कारण तो एक खेळाडू नव्हता तर तो एक आयकॉन होता आणि या आयकॉनचं खरं नाव होतं टेरी जीन बोलिया. टेरीचा जन्म 11 ऑगस्ट 1953 रोजी ऑगस्टा, जॉर्जिया, अमेरिका इथे झाला. पण पोटा पाण्यासाठी त्याच्या कुटुंबाने फ्लोरिडा गाठलं. त्यांचे वडील कन्स्ट्रक्शन वर्कर तर आई शिक्षिका. लहानपणापासूनच हल्कचा स्पोर्ट्समध्ये प्रचंड रस होता. त्यानं बेसबॉल खेळात यश मिळवण्याचा प्रयत्न केला, पण दुखापतीमुळे त्याला तो अर्धवट सोडावा लागला. त्यानंतर त्याने बॉडी बिल्डिंगकडे वळायला सुरुवात केली होती. 6 फूट 7 इंच उंची आणि धडधाकट शरीरामुळे त्याच्याकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आणि त्याने ठरवून टाकलं की कुस्ती हेच माझं करिअर आणि त्यासाठी त्यानं प्रशिक्षण देखील सुरू केलं. कुस्तीचे प्रसिद्ध प्रशिक्षक हिरो मात्सुंडा यांच्याकडे टेरीने ट्रेनी म्हणून प्रवेश घेतला. मात्र पहिल्यांदाच ट्रेनिंग सेशनमध्ये त्याच्या पायाला फ्रॅक्चर झालं. पण हार न मानता त्यांनी पुन्हा ट्रेनिंग घेतलं आणि लवकरच टेरीने कुस्ती करिअरमध्ये मोठी धाव घेतली. त्यानंतर 1979 साली एका टीव्ही शोमध्ये तो एका प्रोमोमध्ये आयरिश अभिनेता लू फेरिग्नो याच्या सोबत आला होता. त्यावेळी टेरी याचं शरीर लू पेक्षा अधिक प्रभावी वाटलं आणि तिथूनच त्याला हल्क हे टोपण नाव मिळालं आणि पुढं तो hulk hogan या नावाने ओळखला जाऊ लागला आणि हे टोपण नाव त्याला आकाशा एवढी उंची देईन हे त्याला कधी स्वप्नातही वाटलं नसेल. आपल्या पिळदार शरीरयष्टीच्या जीवावर 1980च्या दशकात टेरी म्हणजेच हल्क होगनने WWF म्हणजेच आत्ताचं WWE मध्ये एंट्री केली आणि एका क्षणात त्याने कित्येक लोकांना भुरळ पाडली.
त्याची style, finishing move, leg drop आणि "What you gonna do when Hulkamania runs wild on you" हा त्याचा डायलॉग प्रचंड प्रसिद्ध झाला. 1984मध्ये त्याने the iron शीखला हरवून WWF championship जिंकली आणि तिथूनच हल्कमेनियाची सुरुवात झाली. त्याच्या "Say your prayers, eat your vitamins and believe in yourself" अशा मोटिवेट करणाऱ्या घोषणांमुळे तो कित्येक लहान मुलांमध्येही हिरो बनला होता. रेसलमेनिया या WWEच्या भव्य शोचा मुख्य चेहरा म्हणजेच Hulk Hogan. त्याने अनेक रेसलमेनिया मॅचेसमध्ये मुख्य भूमिका बजावली होती. रेसलमेनिया 3मध्ये जेव्हा त्याने आंद्रे the giant याला उचलून फेकलं, तेव्हा अनेक जण स्तब्ध झाले होते आणि हा क्षण आजही कुस्तीच्या इतिहासातील सर्वात लक्षणीय क्षणांपैकी एक मानला जातो. त्यांनी Randy Savage, Undertaker, Ultimate Warrior, Shawn Michaels, Stone Cold Steve Austin यासारख्या अनेक दिग्गजांविरुद्ध मॅचेस लढवल्या. त्यानंतर 1996मध्ये त्याने WCWमध्ये प्रवेश केला. WWEचा हल्क हॉलिवूड हल्क होगनच्या नव्या अवतारात प्रेक्षकांसमोर आला. त्याने न्यू वर्ल्ड ऑर्डर नावाचा ग्रुप तयार केला आणि एक नवा ट्रेंड सुरू झाला. यावेळचा Hulk Hogan थोडासा निगेटिव्ह होता. काळ्या कपड्यांमध्ये, दाढी वाढवलेला आणि टीव्हीवर उगाचच रागवणारा. पण तरीही प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रेम दिलं. हल्क होगनने अनेक हॉलिवूड चित्रपटांमध्येही काम केले. Suburban Commando, Mister Nanny, No Holds Barred यासारख्या फिल्म्स त्यांनी केल्या. त्याचा स्वतःचा एक reality show Hogan knows best देखील टीव्हीवर प्रचंड गाजला. आता हे झालं त्याच्या कारकिर्दीबद्दल. पण जशी त्याची कारकीर्द जोरावर होती, तसं त्याचं आयुष्य थ्रिलने भरलेलं होतं. अनेक कॉन्ट्रोवर्सीमध्ये त्याचं नाव असायचं. 2015मध्ये त्याच्या काही खाजगी गोष्टी आणि वादग्रस्त रेकॉर्डिंग समोर आल्या, ज्यामुळे WWEने त्याला कंपनीतून बाहेर काढलं. मात्र त्यानंतर त्याने माफी मागितली आणि 2018मध्ये WWEमध्ये पुन्हा त्याचं स्वागत झालं. हल्क होगनने दोन वेळा लग्न केले. त्याची पहिली पत्नी होती लिंडा क्लेरिस आणि त्यांचं लग्न 24 वर्ष टिकलं. त्यांना दोन मुलं आहेत, ब्रुक आणि निक. नंतर त्याने 2010मध्ये दुसरं लग्न जेनिफर मॅकडॉनियल्स हिच्या सोबत केलं, पण तेही पुढे 2022मध्ये मोडलं. या दरम्यान त्याला अनेक शारीरिक दुखापती झाल्या होत्या. पाठदुखी, गुडघ्याचं ऑपरेशन, मणक्याच्या शस्त्रक्रिया, पण तरीही त्याने कधीही हार मानली नाही. हल्क होगनच्या चमकदार WWE कारकिर्दीला अनेक प्रतिष्ठित पुरस्कार आणि सन्मानांनी गौरवण्यात आलंय. त्यानं 2005 साली WWE hall of फेममध्ये आपलं नाव कोरलं आणि पुढे 2020मध्ये NWOचा सदस्य म्हणून पुन्हा एकदा त्याचा या यादीत समावेश झाला. त्यानं सहा वेळा WWE championship आणि सहा वेळा WCW championship जिंकत आपली ताकद सिद्ध केली. त्याच्या लोकप्रियतेचं प्रमाण एवढं जबरदस्त होतं की तो अनेक वर्ष WWEचं मुख्य आकर्षण असायचा. याशिवाय त्याला MTV life time achievement अवॉर्डनेही सन्मानित करण्यात आलं, जो त्याच्या क्रीडा व मनोरंजन क्षेत्रातील योगदानाची पावती होता. WWEच्या इतिहासात Hulk Hogan हे नाव कायमस्वरूपी कोरलं गेलं. आणि मंडळी, या उत्तुंग कारकीर्द असणाऱ्या WWEच्या आयकॉनचं काल फ्लोरिडामध्ये क्लिअर वॉटर शहरात निधन झालं. गुरुवारी सकाळी अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्याचं निधन झालं, अशी माहिती TMZ sports या प्रसिद्ध अमेरिकन माध्यम संस्थेने दिली आहे.
सकाळच्या सुमारास त्याच्या राहत्या घरी डॉक्टरांची एक संपूर्ण टीम दाखल झाली होती आणि काही क्षणातच अनेक पोलीस गाड्या आणि आपत्कालीन सेवा कर्मचारी त्याच्या घरी पोहोचले. हल्क होगनला तात्काळ स्ट्रेचरवरून रुग्णवाहिकेत हलवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला, मात्र डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्याआधीच त्याचं निधन झालं होतं. मंडळी, Hulk Hogan फक्त एक रेसलर नव्हता, तर ते एक युग होतं. त्याच्या अंगातली ताकद, त्याच्या चेहऱ्यावरचं ते खुनशी हास्य आणि हल्कमेनियाचा तो प्रचंड झंझावात आजही लाखो चाहत्यांच्या आठवणीत जिवंत आहे. तो गेला, पण त्याचा वारसा, त्याचा आवाज कायम आपल्या मनात घुमत राहील. हल्क होगनला विषयच भारीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.